नमस्कार, मी धनंजय गावडे. आम्ही शेतकरी समृद्ध कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आम्ही आता नांदोस गावात आहोत. हे गाव मालवण तालुक्यात येतं आणि डोंगराळ भाग असलेलं हे संपूर्ण गाव. आणि या ठिकाणी आमचे शेतकरी योगेश गावडे यांनी या ठिकाणी रक्तसाळ, गोविंदभोग आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक भात बियाण्याची लागवड केलेली आहे. या ठिकाणी भात दिसतंय ते रक्तसाळ भात आहे. हे शंभर दिवसाचं भात आहे आणि आता हे आणखी आठ ते दहा दिवसांनी कापणीस तयार झालं आहे. थोडासा पाऊस आहे, त्याच्यामुळे पात अजून हिरवी आहे, परंतु हे औषधी गुणधर्माचं भात या मालवण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी यावेळेस लावलेलं आहे, कारण त्याचं उत्पादन हे आहे ते चांगलं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि आत्ता आपण जे जातो ते आहे आमचे योगेशजी गावडे यांच्या क्षेत्रावर. इथे सुद्धा त्यांनी हे जंगली प्राण्यांपासून रक्षण व्हावं शेताचं म्हणून ही शेड बांधलेली आहे. त्याला या ठिकाणी मचाण असं समजलं जातं आणि रात्रीच्या वेळी या मचाणीमध्ये थांबायचं आणि आपल्या शेताचं या ठिकाणी रक्षण करायचं. आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
हां, नमस्कार.
आज आपण तुम्ही जे रक्तसाळ भात बियाणं लावलेलं आहे त्याची आम्हाला या ठिकाणी थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव योगेश दत्तराम गावडे, मुक्काम पोस्ट नांदोस, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुम्ही आता बघताय य- इथे सबंध पडसर आहे जमीन. ही गवारेड्याचं भरपूर त्रास आहे आम्हाला, तरी पण आम्ही शेतीचं अजून पीक घ्यायचं सोडलेलं नाही. थोडं वरची जमीन गवारेड्याचा त्रास असल्यामुळे सोडून आम्ही खालती थोडीफार करतो. एक अडीच एकरला मी शेतीचं उत्पन्न करतो. काहीतरी वेगळं म्हणून मी हे यावर्षी रक्तसाळ लावलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे रक्तसाळ भात अ- एकदम चांगलं आहे आणि म- केसराला पण उत्पन्नाला पण चांगलं आलेलं आहे. आणि त्याशिवाय मी एक नवीन अं, रत्नागिरी आठ लावलेलं आहे. त्याशिवाय आम्ही अं, गोविंद गो लावलेलं आहे आणि अं, आमचं रेग्युलर भात वालय ती मी करतो. पाऊस चांगला लागलेला आहे, अजूनपर्यंत पाऊस मस्त शेतीसाठी अति चांगल्या प्रकारचे पाऊस लागलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता हे जे भात आहे ते रक्तसाळ आहे भात. ह्याचा दाणा एक पण असं चिम नाही की पोटरीत पोटरीवर पण पाऊस लागला ह्याला तरी पण ह्याच्यात अजिबात चिम नाही. मी घाबरत होतो ह्याच्यात चिम थोडंफार होईल, कारण हे जेव्हा पोटरीला आलेलं भात तेव्हा तर पावसाचा भरपूर अतिप्रमाणात पाऊस पडत होता. मी थोडं घाबरत होतो, तरी पण ह्याच्यात तुम्ही बघू शकता एक पण चिमचा दाणाच नाही आहे. मस्तपैकी भरगच्च दाणा आहे आणि एक एक पंधरा दिवसात ते एक पाच सहा दिवसात कापायला होईल. आणि हे एक पंधरा दिवसाचं तुम्ही बघशाल तर एक पंधरा दिवसाचं रोप असल्यापासून मी लावलेलं आहे. पण ह्याला लावतेवेळी मी एक एक रोप लावलेलं तुम्ही बघताय तर ह्याला एक पंधरा एक पुटरे आलेले आहेत. आणि जर आतमध्ये तुम्ही बघशाल तर एक वीस पंचवीस असे पुटरे भरपूर आलेले आहेत. एक मन समाधान होईल असं हे पीक आहे. जे रक्तसाळ बियाणं आहे हे मला कृषी विभागाकडनं मला भेटलेलं होतं आणि हे बियाणं भेट मला भेटून दिलं हे आमचे धनंजय गावडे यांनी मला चांगल्या प्रकारे योगदान मला दिलं. आणि नवीन काहीतरी आधी मला विचारलं त्यांनी काय क कुठलं कुठलं भात लावत आहे, तर मी म्हटलं वालय लावतो आणि कुठचं तरी असं बारीक भात लावतो, कुठचं भेटेल ते. पण त्यांनी मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून हे रक्तसाळ लाव हे पूर्णपणे सांगितलं. तरी पण त्यांच्यावर मला मनात घाब एक भीती वाटत होती हे रक्तसाळ लावू की नको लावू. तरी हे शंभर दिवसाचं हे भात आहे रक्तसाळ आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मी मॅटिंग पद्धतीत तरवा पेरून हे मी रक्तसाळ लावलं. लावतेवेळी त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी एक एक काडी लावून आता याला पुटरे नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस पुटरे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि भरघोस पीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही बेलाशे घेऊ तुम्ही उत्पन्न करू शकता. प्रति गुंठ्याला पन्नास ते साठ किलो मला उत्पादन भेटू शकते.